एकीकडे एसआरए योजना राबवताना विकासकांची मुजोरी सुरू असतानाच खोपट येथील सिंगनगरमध्ये क्लस्टरची माहिती न देता रहिवाशांवरती दबावतंत्र अवलंबले जात असल्याने आमदार संजय केळकर यांच्याकडे धाव घेतली आहे. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात आज सिंगनगरमधील रहिवाशांनी सह्यांचे निवेदन देत आमदार संजय केळकर यांनी न्यायासाठी साकडं घातले. क्लस्टरबाबत कोणतीही माहिती न देता काही मंडळी रहिवाशांकडून ॲफिडेव्हिटवर सह्या घेत असल्याची तक्रार रहिवाशांनी केळकर यांच्याकडे केली होती. कोणती माहिती न देता जबरदस्ती केली जात असल्याने रहिवाशांच्या पायाखालची वाळूच सरकली होती. याबाबत आमदार केळकर यांनी रहिवाशांना धीर देत कोणताही अन्याय त्यांच्यावरती होणार नाही असं स्पष्ट केलं. लवकरच क्लस्टर विभागातील अधिकाऱ्यांची आणि रहिवाशांची संयुक्त बैठक घेण्यात येईल, असंही केळकर म्हणाले. त्यामुळे रहिवाशांना दिलासा मिळावा म्हणून केळकर यांचे आभार देखील मानण्यात आले. यावेळी बोलताना केळकर म्हणाले की एसआरए योजना राबवताना विकासकांची मुजोरी सुरूच असून आता क्लस्टर योजना राबवताना अधिकाऱ्यांऐवजी विकासकांची माणसेच रहिवाशांपर्यंत पोहोचून दबावतंत्र वापरू लागले आहेत. अशा प्रकरणात रहिवाशांची फसगत होऊ नये म्हणून मी नेहमीच जागरूक असून सिंगनगरमधील रहिवाशांवरती अन्याय होणार नाही याची काळजी घेऊ, असं केळकर यांनी म्हटलंय. दरम्यान धर्मवीर नगरमधील इमारतींचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याने कधीही दुर्घटना घडून जीवितहानी होण्याची भीती येथील रहिवाशांनी व्यक्त केली आहे. याबाबत केळकर यांनी बीएसयूपी विभागाचे कलाल यांच्याशी चर्चा केली असून लवकरच दुरुस्तीचे काम घेण्याचे निर्देश दिले आहेत. या जनसंवादाला माजी उपमहापौर अशोक भोईर, परिवहन सदस्य विकास पाटील, अमित सरैया, महेश कदम, योगेश भंडारी उपस्थित होते.
कामगारांना अतिशय अल्प बोनस दिवाळीचा मिळत होता. खरं म्हणजे त्यांच्या वेतनामध्ये देखील वाढ होण्याची गरज आहे. कॉन्ट्रॅक्टरला जे पैसे मिळतात ते खालपर्यंत पोचतच नाही आणि त्याच्यामुळे त्याची चौकशी करा म्हणून आम्ही मागे मागणी केलेली आहे. पण ज्या वेळेला कंत्राटी कामगारांनी आवर्जून येऊन मला धन्यवाद दिले, कारण की 7 वर्षामध्ये त्यांना बोनस मिळत नव्हता आणि जो मिळायचा तो पण इतका अल्प मिळायचा. तर या वेळेला त्यांना जवळजवळ 10,000 रुपये, 15,000 रुपये बोनस मिळाला आणि ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की कष्टकरी माणसाला अशा प्रकारचा बोनस मिळणं आणि त्याचा निश्चितपणे त्यांना आनंद आहे आणि म्हणून त्यांनी सत्कार केला. आज या जनसंवाद कार्यक्रमाच्या निमित्ताने BSUPमध्ये जी धर्मवीर नगरला इमारती आहे, बघा किती निकृष्ट दर्जाचं काम चालतं हे आपल्याला याच्यावरनं लक्षात येतं. त्या ठिकाणी पाहणी करायलाही मी सांगितलं मिस्टर कलाल जे त्याचे प्रमुख आहेत त्यांच्या सगळ्या स्टाफला, परंतु इथे तातडीने काम सुरू करण्याची गरज आहे आणि पुढच्या काळामध्ये महापालिकेकडनं त्याची व्यवस्था करून ते काम सुरू केलं जाईल, कारण की अतिशय निकृष्ट आहे. कधी काही बांधकाम कोसळू शकतं आणि अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे SRAमध्ये आजही अजूनही बिल्डर आणि विकासकाची मुजोरी जी आहे ती थांबलेली दिसत नाही.
आज सिंगनगरमधले लोक आले होते, जवळजवळ 40 एक लोकांनी त्यांच्या सह्यांचं निवेदन दिलं आणि त्यांना क्लस्टरचं काही माहिती दिली जात नाही आणि जबरदस्ती त्या ठिकाणी त्यांना अफिडेव्हिटवर सह्या घेतल्या जातात, अमुकने सांगितलंय तमुकने सांगितलंय असं सांगून, आणि त्यामुळे त्यांनाही या पुढच्या काळामध्ये न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत.